राज्यातील लाडकी बहीण योजना आल्याने महिलांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे आमच्या खात्यात 3000 रुपये आल्याची प्रतिक्रिया अकोल्यातील महिलांनी दिली आहे. या पैशातून आम्हाला घरखर्च बरोबर मुलांच्या शिक्षणासाठी मोठी मदत होईल, असे मत महिलांनी व्यक्त केले. राज्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिला सशक्तीकरणासाठी मोलाची भूमिका घेतली आहे. या भूमिकेतून लाडकी बहीण योजनेत महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यामुळे महिलांच्या चेहऱ्यावर हास्य उमटले असून महिलांच्या जीवनात आणि परिवारात मोठा बदल यामुळे घडला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या धोरणाचा फायदा अकोल्यातील महिलांना होताना दिसत आहे.
मला माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये आलेले आहेत माझ्या खात्यात आणि ते मी माझ्या परिवारासाठी योग्यरित्या खर्च करील आणि फडणवीस साहेबांचे धन्यवाद.
माझं नाव माधुरी गजानन रत्नपारखी. मी जुलै महिन्यात लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता. माझ्या खात्यात 3000 रुपये आले. मी माझ्या मुलांसाठी व माझ्या परिवारासाठी हे पैसे योग्य रीतीने खर्च करेन आणि फडणवीस सरांचे आभार मानेन.
हो, माझ्या अकाउंटमध्ये 3000 रुपये आले. ते मी योग्य वेळेस खर्च करणार.
काय करणार मी आता आजारी आहे तर दवाखान्यासाठी खर्च करीन. साहेबांच्या आभार मानेन.
एक अशी म्हण आहे, जाको राखे साईया मार सके ना कोय, म्हणजे ज्याच्या मागे साई त्याला कोणी मारू शकत नाही. आता आम्ही असं म्हणतो, ज्याच्या मागे ताई त्याला कोणी मारू शकत नाही. एवढ्या बहिणी एकत्रित झाल्यानंतर आणि त्यांचा आशीर्वाद म्हणजे मुख्यमंत्री महोदय आपल्या पाठीशी आता अशी कवच कुंडल उभी राहिली आहेत की यांची सेवा करण्याकरता आता आपल्याला कोणीही थांबवू शकत नाही.
राज्यातील महिलांसाठी दिलासा देणारा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतला, याची प्रचिती सर्वत्र येत आहे. लाडकी बहीण योजना ही महिलांची आर्थिक अडचण तर दूर करणार आहेच, त्याचबरोबर महिलांना स्वबळावर उभे राहण्यासही योजना मोलाची मदत करणार आहे. संकटातील महिलांच्या जीवनात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मदतीचा हात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. RRC news, Akola.